अतिवृष्टी पावसामुळे पिके नष्ट म्हणून शेतकरी संकटात, तर राजकीय नेते मंडळी आरक्षणाचा फायदा माझ्या पक्षाला की विरोधी पक्षाला म्हणून संकटात. नमस्कार, मी संजना भांबुरे, BLUE STORM TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबुरे यांच्याकडून. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी पावसामुळे सर्वच पिकांना मोठा फटका बसला असून सततच्या ढगफुटी सदृश पावसामुळे गेली महिनाभरापासून शेत वापसावर येत नसल्यामुळे कापसाचे पीक बोंड धरत नाही. तूर पीक जादा व सततच्या फीज पावसामुळे उभरून वाढत आहे. मूंग उडीद हातचे गेले आहेत आणि जास्तीत जास्त पेरा असलेले सोयाबीन पिकावर पिवळा जादू रोग आल्यामुळे सोयाबीन पिके शेंगा परिपक्व होण्या अगोदरच पिवळी पडून जात आहे. या शेती पिकांची अवस्था बघून बळीराजा हवालदिल झाला आहे. अशा या अस्मानी संकटातून मार्ग काढण्यासाठी तो नेहमी सज्ज असतो व अशा संकटात शासन नावाच्या यंत्रणेने समोर येऊन शेतकरी बांधवांना धीर दिला पाहिजे. संबंधित कर्मचारी यांनी गावात येऊन पंचनामा करणार व तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे या बाबतीत माहिती दिली पाहिजे. पण तालुक्यातील अनेक गावात संबंधित तलाठी, ग्रामसेवक, सहाय्यक कृषी अधिकारी यांनी पण भेट दिली नाही. सर्व काही कागदावरच लिहून दिले असे सांगत चिखलाच्या रानात जाऊन शेती पिकांची पाहणी केली नाही अशी खंत लोहा तालुक्यातील अनेक गावातील शेतकरी बांधवांनी सतर्क प्रतिनिधींशी बोलताना आपली कैफियत मांडली. तर 2 दिवसापूर्वी तहसील कार्यालयात पीक विमा कंपनीची तक्रार निवारण समिती बैठक आयोजित केली होती. ती बैठक पण 10 मिनिटात गुंडाळून घेण्यात आली, कारण विमा कंपनी प्रतिनिधी उपस्थित नाही असे कारण देण्यात आले. पेनूर मोठे येथील शेतकऱ्यांची विमा कंपनीने कशी फसवणूक केली याबाबतीत कागदपत्र घेऊन 50 ते 60 शेतकरी गेली 3 महिन्यापासून शासन दरबारी चकरा मारत आहेत, पण त्यांना न्याय मिळत नाही. पीक विमा योजना गेली वर्षाचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार की नाही याबद्दल पण माहिती शेतकरी बांधवांना मिळत नाही अशी खंत शेतकरी व्यक्त करत असून आम्हाला शासन या संकटाचा मोबदला करण्यासाठी आर्थिक मदत करून नुकसान भरपाई देईल का असे प्रश्न गावागावातील अतिवृष्टी बाधित शेतकरी विचारत आहेत. या बाबींची दखल घेण्याऐवजी आरक्षण मुद्द्यावर विचार विनिमय करण्यात दंग आहेत. या आरक्षणामुळे कोणाला किती फायदा होईल? आरक्षण मुद्द्यावर मराठा समाज बांधव व ओबीसी बांधवामध्ये गावागावात कशा प्रकारे वितुष्ट निर्माण करता येईल अन आपण त्यांच्या मतावर कशी पोळी भाजून घेऊ अशी इच्छा मनाशी धरून योजना आखताना दिसत आहेत. पण शेतकरी अस्मानी अन सुलतानी संकटात सापडलेला आहे. या बाबतीत सर्वच विद्यमान सरकार अन विरोधी पक्षातील राजकीय लोक झोपेचे सोंग घेऊन कोणताही ठोस निर्णय घेत नाहीत अन शेतकरी बांधवांना आर्थिक मदत देण्याची तत्परता दाखवली जात नाही अशी खंत गावागावातील बळीराजा व्यक्त करत आहेत. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.